नमस्कार प्रेक्षकांनो, ठरलं तर मगच्या पुढील भागात आता आपल्याला बघायला भेटणार आहे की अर्जुन आणि सायली सोबत असतात आणि अर्जुन डायनिंग टेबलवर बसलेला असतो. तो सायलीकडे बघतो आणि मग म्हणतो की तुमच्या डोळ्यांना काय झालं आहे, इतके का सुजले, तुम्ही रडले आहेत का? त्यावरती आता सायली अर्जुनकडे न बघताच बोलते, काही नाही झालेलं, मी ठीक आहे. तर अर्जुन तिच्याकडे बघतच राहतो. तर आता इकडे दुसऱ्या दिवशी ऑफिसमध्ये अर्जुन पोचलेला असतो आणि तेव्हाच कुसुमताई अर्जुनला भेटायला येतात आणि मग कुसुमताईंना बघून अर्जुन जरा आश्चर्यचकितच होतो. तर कुसुमताई अर्जुनना म्हणतात की आता तुमच्या कॉन्ट्रॅक्टला संपायला काही दिवसच बाकी आहे. हे ऐकल्यावरती तर विचारूच नका, अर्जुनचं तर काय होणार. आता लगेच कुसुमताई म्हणतात आणि मला तुमच्याकडनं एक वचन हवं आहे की तुमचं कॉन्ट्रॅक्ट संपल्यानंतर तुम्ही माझ्या सायलीला आयुष्यभरासाठी सुखी ठेवाल. तर ते ऐकल्यावरती अर्जुन जरा आश्चर्यचकित होतो की ह्या अशा काय बोलत आहे. आणि मग त्या कुसुमताई अर्जुन पुढे हात करता आणि म्हणतात की मला वचन द्या. आता अर्जुन काय करू आणि काय नाही अशा अवस्थेत असतो आणि तो विचारच करत राहतो. आता मालिकेत पुढे काय होणार आहे हे सर्व बघण्यासाठी माझ्या चॅनलला म्हणजे स्वराज मराठीला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.